नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार राज्यातील काही भागात 27 जूनपर्यंत पावसाचे प्रमाण हे खूपच कमी राहणार आहे. तर राज्यातील काही भागात आज रात्रीपासून काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलका पाऊस हे पुढील 6 दिवस चालूच राहणार आहे. मग कोणत्या जिल्ह्यात पाऊस कमी राहणार पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार राज्यातील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागात आजपासून ते पुढील 10 दिवस म्हणजे 27 जूनपर्यंत स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन तुरळक ठिकाणी भाग बदलत पाऊस पडण्याचे प्रमाण राहील. तर काही भागात दिवसभर ऊन आणि जोरदार कोरडे वारे वाहणार आहेत. तसेच दुपारनंतर कुठेतरी एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी कोसळतील. ज्या बांधवांनी शेतकरी पेरणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांची जमिनीत ओल तपासूनच पेरणी ज्यांची राहिलेली आहे त्यांनी करावी, अन्यथा काही दिवस पेरणी थांबवावी. पण ज्या शेतकऱ्यांची पेरणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांनी काळजी करू नये. पिकाला जीवदान मिळेल असा पाऊस अधूनमधून काही ठिकाणी भाग बदलत पडणार आहे. राज्यात 27 जूननंतर पुन्हा सर्वत्र जोरदार ते अतिजोरदार पावसाला सुरुवात होणार असल्याची माहिती आज हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी अशी माहिती दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.